नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत काळ्या उडदाची आमटी. खूप छान बनते, एकदा नक्की करून पहा तुम्ही. हे आहेत काळे उडीद डाळ, एक वाटी घेतलेली आहे मी. ही 2 ते 3 माणसांना आरामात होऊन जाईल. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण डाळ घेणार आहोत. छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि 3 ते 4 शिट्ट्या आपण ह्याच्या घेणार आहोत. कुकर होस्तोपर्यंत आपण इथे मसाला वाटून घेणार आहोत त्याचा. मी इथे 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चमचा जिरं, 2 मोठे चमचे खोबरं घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, 7-8 लसूण घेतलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आपली डाळ शिजून झालेली आहे आणि मसालाही वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊया. मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकून छान तेल गरम झाले की त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे आणि जे वाटला होता आपण मसाला तो टाकून घेणार आहे. मसाला छान परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण छान परतवून घेणार आहोत मसाला. मसाल्याने आता तेल सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण डाळ टाकून घेणार आहोत. डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण उकळी काढून घेणार आहोत छान डाळीला. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. इथे डाळीला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला आता किती क्वांटिटी पाहिजे, घट्ट पाहिजे, कसं पाहिजे त्याप्रमाणे आपण इथे करू शकतो. कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपली आमटी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.